पुणे महानगरपालिकेची कोट्यावधीची जागा गिळंकृत करण्याचा डाव, गरिबांवर कारवाई तर पैसेवाल्यांशी प्रशासनाची हातमिळवणी. पुणे महानगरपालिका हद्दीतील Windsor avenue condominium survey number 60, Wanwadi, Pune 411040 या सोसायटीचे साधारण 40,000 चौरस फूट क्षेत्रफळाच्या बाजारभावानुसार अंदाजे रुपये 35 ते 40 कोटीची रुपये किमतीची महानगरपालिकेच्या मालकीची जमीन बळकावून कब्जा केल्याचा आरोप समाजवादी पक्षाचे पुणे शहर अध्यक्ष जांबुवंत सागरबाई मनोहर यांनी पत्रकार परिषदेत केला. यावेळी दत्ता पाकिरे, पुणे शहर व जिल्हा सरचिटणीस, अनिरुद्ध सूर्यवंशी, उपाध्यक्ष पुणे शहर, साधना शिंदे, जिल्हा महिला अध्यक्ष, शहाजहान झारी, चिटणीस पुणे शहर आदी उपस्थित होते. जांबुवंत मनोहर म्हणाले की एकीकडे सरकार वक्फ बोर्डाच्या जागेवर नियंत्रण ठेवण्यासाठी नवीन विधेयक आणण्याच्या तयारीत आहे, परंतु स्वतःच्याच जागेवर कोणी कब्जा मारते याकडे मात्र लक्ष दिले जात नाही. पुणे शहरातील अतिक्रमण आणि अनधिकृत बांधकामावर नियंत्रण ठेवण्यासाठी महापालिका प्रशासन पोलिसांसमवेत संयुक्त कारवाई केली जाणार असल्याचे आदेश असताना देखील पुणे महानगरपालिका स्वतःच्या जमिनीवरील अतिक्रमण का काढू शकत नाही? समाजवादी पक्षातर्फे निवेदन देऊन सुद्धा कारवाई होत नसेल तर सोसायटीसोबत पुणे महानगरपालिकेची मिलीभगत तर नाही ना, असा संशय आम्हा कार्यकर्त्यांना येत आहे. सदर सोसायटीला पुणे महानगरपालिकाकडून जागा क्रमांक 5 3461 दिनांक 4/9/2024 आणि जागा क्रमांक 5 3870 दिनांक 25/9/2024 अशा दोन नोटिसा जागा मोकळी करण्याबाबत देण्यात आल्या असून देखील सोसायटीने अद्याप अतिक्रमण हटवले नाही आणि पुणे महानगरपालिका प्रशासनाला सुद्धा कष्ट घ्यावेसे वाटले नाही म्हणून समाजवादी पक्षाला हे कष्ट लागत आहे, असे देखील जांबुवंत म्हणाले. सदर जागेवर सोसायटीने नेमकं काय केलं? पुणे महानगरपालिकेच्या मालकीची जमीन बळकावून येथे अनधिकृत पेड पार्किंगचा व्यवसाय सुरू करण्यात आलाय. उर्वरित जागेत गार्डन तयार केले, मात्र तेथे लहान मुलांना खेळण्यासाठी अथवा ज्येष्ठांना विरंगुळा व्हावा यासाठी परवानगी नसून काही ठराविक लोकांच्या पार्ट्या आणि अय्याशासाठी वापर केला जात आहे. गेल्या 15 वर्षांपासून हा व्यवसाय चालू असताना देखील महानगरपालिका कारवाई का करत नाही? जर येत्या 2 दिवसात कारवाई झाली नाही तर सदर जागेवर समाजवादी पक्षातर्फे तीव्र आंदोलन करू, असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला.